iNews अठ्ठावीस मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया.
आर्णी तालुक्यातील श्री बलदेवरावजी खडसे इंग्लिश मीडियम स्कूल कुऱ्हा तळणी येथे सावित्रीबाई फुले जयंती साजरी करण्यात आली. श्री बलदेवरावजी खडसे इंग्लिश मीडियम स्कूल कुऱ्हा तळणी येथे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जयंती साजरी करण्यात आली. सावित्रीबाई फुले जयंती दिन हा दिवस संपूर्ण महाराष्ट्रात बालिका दिन म्हणून साजरा केला जातो. तसेच महिला मुक्ती दिन म्हणूनही साजरा केला जातो. स्त्रियांना उजेडाची वाट दाखविणाऱ्या ज्ञानज्योती क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना जयंती दिनी विनम्र अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी बलदेवरावजी खडसे इंग्लिश मीडियम स्कूल कुऱ्हा तळणी शाळेतील शिक्षक, शिक्षिका व विद्यार्थ्यांनी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून त्यांना वंदन केले. तसेच सावित्रीबाई फुले जीवनावर आधारित वर्ग पाचवीतील विद्यार्थिनींनी नृत्य सादर केला व नंतर प्रबोधनपर भाषणाचा कार्यक्रम झाला. शाळेचे संचालक प्राध्यापक निशांत खडसे यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम पार पडला. शाळेचे मुख्याध्यापक श्री संतोष सर यांनी सूत्रसंचालन केलं व आभार प्रदर्शन मडावी मॅडम यांनी केले. इतर शिक्षक वृंद वैष्णवी लोहकरे, मुनेश्वर मॅडम, अर्चना मॅडम या कर्मचारी वृंदाने कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडला. इंडिया न्यूज अठ्ठावीस यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी नितीन पवारची रिपोर्ट.